कुंभारझरीत सर्रासपणे बोटीने अवैध वाळू उपसा, महसूल अधिकारी, तहसीलदार व पोलीस अधिकाऱ्यांचे संगनमत. शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडाला. जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी परिसरात नदीकाठवरून बोटीच्या साह्याने मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या अवैध धंदेवाल्यांना महसूल व पोलीस विभागातील अधिकाऱ्यांचे थेट अथवा अप्रत्यक्ष सहकार्य मिळत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. तहसीलदार सारिका भगत व सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती यांच्या संगनमताने हा अवैध वाळू उपसा जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी, जाफराबाद, निमखेडा, हनुमंतखेडा येथे दिवसरात्र सुरू आहे. परिणामी शासनाचा महसुलाची कोट्यवधी रुपयाची चोरी रेती माफिया व स्थानिक महसूल अधिकारी व पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी हे मिळून करत आहे. ग्रामस्थांच्या मते दररोज दिवसा व रात्री नदीकाठच्या बोटीच्या साह्याने वाळू उपसा केला जातो. ही वाळू हायवा, ट्रॅक्टर, ट्रक व इतर मोठ्या वाहनातून देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा, जाफराबाद अशा विविध ठिकाणी पोहोचली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या अवैध वाहतुकीकडे स्थानिक प्रशासन व पोलिसांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये होत आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.